नमस्कार, रणरागिणी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. माजी आमदार अशोक पवार यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आला. सामाजिक बांधिलकी जपत पंडित दरेकर आणि मित्रपरिवाराच्या वतीने माहेर संस्थेत अन्नदान करण्यात आले. या अन्नदान उपक्रमात माहेर संस्थेतील मनोरुग्ण, वृद्ध, महिला आणि लहानग्यांना जेवण वाढण्यात आले. यावेळी पंडित दरेकर यांनी स्वतः जेवण वाढले, तसेच लाभार्थ्यांशी संवाद साधून आपुलकी व्यक्त केली. विशेष आकर्षण म्हणजे दिव्यांग बांधवांच्या हस्ते केक कापण्यात आला आणि गोड पदार्थ वाटप करण्यात आले. या छोट्याशा उपक्रमामुळे माहेर संस्थेतील रहिवाशांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. या कार्यक्रमाला माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य पंडित दरेकर, शिरूर मार्केट्स कमिटीचे माजी संचालक दत्तात्रय हरगुडे, सरपंच रुपाली दरेकर, उपसरपंच राजेंद्र दरेकर, काँग्रेस तालुका अध्यक्ष वैभव यादव, माजी चेअरमन सुहास दरेकर, विविध ग्रामपंचायत सदस्य, मान्यवर उद्योजक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येऊन वाढदिवसाला वेगळे स्वरूप देत सामाजिक बांधिलकीची जपणूक केली. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमचे YouTube channel Ranragini News like, share, subscribe करा. धन्यवाद.